देवाने अनमोल असा नरदेह दिलाय. लक्ष देऊन ऐका, तुमच्यासाठी सांगतोय. अनमोल असा नरदेह दिलाय बाबा, हे न मिळणारं मॉडेल आहे, तुमच्या आमच्या स्वाधीन केलंय, म्हणून ह्याचं काहीतरी हित करा, याचं काहीतरी हित करा. हित करण्यासाठी मावशी तुम्हा आम्हाला काही जगाच्या वेगळं काही करण्याची गरज नाही. हित जर करायचंय तुम्हा आम्हाला चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. बघा कळतंय का? तुम्हाला चांगलं वागता आलं तर वागा, नाही वागता आलं तर नका वागू. पण जी चांगलं वागतंय, जी चांगलं वागतंय त्याला तरी मात्र अडवू नका. धार्मिक कार्यक्रमाला सहकार्य करत चला, चार पैसे देत चला. दिल्यानं वाढत असतं, ओ वाढत असतं. मला असं वाटतं बाबा, एखाद्यापाशी 100 रुपये जर असले त्याच्यातले 5 रुपये तरी धार्मिक कार्यक्रमाला खर्च करावे तर ते 95 रुपये पचत असतात. धार्मिक कार्यक्रमाला सहकार्य करत चला, चार पैसे देत चला. तुम्हाला देता आलं तर द्यावं, नाही देता आलं तर नका देऊ. पण जी देतंय त्याला तरी मात्र अडवू नका. एक वाक्य तुमच्यासाठी सांगतो मायबाप, एखाद्याचं घर पेटलं असेल तर पेटू द्या, एखाद्याचं घर पेटलं असेल तर पेटू द्या. ते तुम्हाला विझवता आलं तर विझवा, नाही विझवलं तर त्या घराला फरक पडत नाही, त्याच्यावर राखेल मात्र वतू नका. जीवनामध्ये चार गोष्टी, हा जीवनामध्ये चार गोष्टी चांगल्या आचरणात आणावं आणि माणूस म्हणून कसं जगता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करा. मी माफी मागून एक वाक्य बोलतो बघा. दगडाला जर बुक्का लावला तर आपण विठोबा राया म्हणतो, दगडाला जर सेंदूर लावला आपण मारुती राया म्हणतो, एखाद्या दगडाला जर भंडारा लावला आपण खंडोबा राया म्हणतो. आणि ह्या माणसाला असा कोणता कलर लावल्यानंतर त्याला माणूस म्हणता येईल आपल्याला? कोणता कलर आहे त्या? म्हणून माणसासारखं वागण्याची नितांत गरज आहे. तसा विचार केला तर तुमच्या आमच्या हातात काही नाही की हो. काय खरं सांगा बरं, तुमच्या आमच्या हातात, तुमच्या आमच्या हातात काहीच नाही. करता करविता तो भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा. चाले हे शरीर कोणाची असत ते, आले देवाजीच्या मना ते ते कोणाचे चाले ना. पाप केलं पुण्य केलं कुणी जरी नाही बघितलं ना तो तरी बघायला समर्थ आहे. म्हणून मला म्हणावं वाटतं, पाप करुणी पापी मन हे पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतै र पळतै र. अरे काय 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 केलं तू भल्या माणसा देवाला सार कळतय र. काय काय केलं तू भल्या माणसा देवाला सार कळतय र.
काय काय केलं तू भल्या माणसा देवाला सार कळतंय रे. काय काय भल्या माणसा पाप करोनी पापी मन हे
हो हो
हे पाप करोनी पापी महिने सर्वैरा पळतैर पळतैर. अरे काय काय हे काय काय केलं तू भल्या माणसा देवाला सार कळतंय रे. काय काय केलं तू भल्या माणसा देवाला सार कळतंय रे.
वा वा वा
काय काय केलं तू भल्या माणसा देवाला सार कळतंय रे. देवाला सार कळतंय रे.
देवाला सार कळतय र. वा. म्हणून तुमच्या आमच्या हातात काहीच नाही. पाप केलं, पुण्य केलं, कुणी जरी नाही बघितलं असं वाटत जर असेल ना, तो तरी बाबा समर्थ आहे. म्हणून चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. एक वाक्य सांगून जातो बघा, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त कधी जीवनामध्ये येऊन कधी संगत चुकू देऊ नका. एक वेळेस जर पंगत जर चुकली, माझ्याकडे लक्ष द्या, एक वेळेस जर पंगत जर चुकली ना, आपलं एक वेळेचं जेवण वायाला जाईल. एक वेळेस जर पंगत जर चुकली, आपलं एक वेळेचं जेवण वायाला जाईल. कधी जीवनामध्ये जर कधी संगत जर चुकली, अख्खं जीवन वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चांगल्याची संगत करा, चांगलं जगा. काय देवानं आपल्याला काही कमी बी केलं नाही हो. काय कमी केलंय? लई मस्त दिलंय हो बाबा आपल्याला देवानं. जी चांगल्या चांगल्याच्या जी नशिबात नाही ते आपल्याला देवानं दिलंय. छाती ठोकून सांगावं लागतं की बाबा आपल्याला सगळं आहे, ओके आहे सगळं, काय कमी केलं नाही आपल्याला देवानं. म्हणून मला म्हणावं वाटतं, जो खोया जो खोया सो गम नहीं, जो पाया वो कम नहीं, जो नहीं है वो एक ख्वाब है, जो है वो लाजवाब है. जे आहे ते मस्त आहे, टकाटक दिलंय, काय कमतरता केली नाही देवानं.